बऱ्याच जणांना बक्षीसपत्र, तडजोडपत्र आणि मृत्यूपत्र हे तिन्हीही दस्तऐवज समान वाटतात, सारखे वाटतात, परंतु कायदेशीरदृष्ट्या त्यामध्ये फार मोठा फरक आहे. दानपत्र किंवा बक्षीसपत्र म्हणजेच एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या हक्काची, मालकीची मालमत्ता स्वतःच्या इच्छेने कोणताही मोबदला किंवा किंमत न घेता दुसऱ्या व्यक्तीला देणे. उदाहरणार्थ, वडिलांनी कोणताही मोबदला न घेता त्यांच्या मुलीला बक्षीसपत्राने घर दिले. सेटलमेंट दस्त किंवा तडजोड दस्त म्हणजेच एका व्यक्तीने स्वतःच्या हक्काची, मालकीची मालमत्ता स्वतःच्या इच्छेने दुसऱ्या व्यक्तीला देणे. परंतु याचा मुख्य आधार परस्पर असणारे प्रेम, कौटुंबिक काळजी, समाधान इत्यादी असते. मुख्यतः तडजोड दस्त हा कौटुंबिक तडजोडीवर आधारित दस्त असतो. उदाहरणार्थ, वडिलांनी मुलांना प्रेमापोटी आणि घरातील शांतता टिकून राहावी ह्यासाठी घरातील काही हिस्सा तडजोड दस्ताद्वारे दिला. इच्छापत्र किंवा मृत्यूपत्र म्हणजेच एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या हक्काची, मालकीची मालमत्ता स्वतःच्या इच्छेने त्याच्या मृत्यूनंतर ती मालमत्ता कोणाला किती द्यायची, कोणत्या प्रमाणात द्यायची आणि कशी द्यायची याबाबत केलेले लिखित घोषणा. उदाहरणार्थ, मृत्यूपूर्वी एखादी व्यक्ती लिहून ठेवते की तिच्या मृत्यूनंतर तिचे घर तिच्या नातवाला मिळावे. थोडक्यात सांगायचं म्हणजे बक्षीसपत्र म्हणजे काय, तर तात्काळ हक्क मिळतात ते पण बिना मोबदला. सेटलमेंट किंवा तडजोड दस्त म्हणजे काय, तर तो एक अशा प्रकारचा दस्त आहे जो कौटुंबिक तडजोडीवर आधारित असतो, ज्याच्यामध्ये प्रेम आणि कौटुंबिक तडजोड असते. इच्छापत्र किंवा मृत्यूपत्र म्हणजे काय, तर त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या मालमत्तेचे वाटप कसे करायचे याबाबतचे केलेले घोषणापत्र. मृत्यूपत्र हे त्या व्यक्तीच्या, ज्याने मृत्यूपत्र करून ठेवले आहे त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरच ते लागू होते. सन्माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे जजमेंटमध्ये बक्षीसपत्र, तडजोडपत्र आणि मृत्यूपत्र याबाबतचे फरक, त्याबाबतचे स्पष्टीकरण दिलेले आहे.